अं, वरदानंद भारती महाराज आहेत ना, तर ते तेव्हा ते विद्यार्थी तसेच होते ना, त्यांना ते म्हणजे जास्त हे वाटाय देवाबद्दल नाही, पण सावरकरांबद्दल त्यांचे खूप प्रेम हे होते तेव्हा.
हम्म.
तर देवाबद्दल जास्त त्यांना हे नव्हतं ना, तरुणपणात असंच असतं ना की आता ते मग महाराजांना म्हणाले की अहो दादा म्हणे इथे चार लोक सुद्धा नाहीत कीर्तनाला, तुम्ही कीर्तन करताय. आणि तर मग दासगणू महाराजांनी त्यांना काय उत्तर दिलंय की मी कीर्तन का करतो, तर स्वांत सुखाय, स्वांत सुखाय, स्व माझ्या स्वतःच्या सुखासाठी मला खूप आनंद होते, मी बाबांकडे बघतोय, मी कीर्तन करतोय, मला खूप मनातून मी आनंदी आनंदी आहे. तर असे तर तसं आम्ही सुद्धा म्हणजे अगदी येतो ना इथे विष्णू सहस्त्र नावाला, एवढा आनंद असतो ग की एवढं मस्त मजा असते. आणि मग त्या ह्याच्यामध्येच असं घरी जायचं, म्हणजे हे नामे नामस्मरण आहे. आता नामस्मरणामध्ये कसं आपण श्री साईनाथाय नमः, ओम श्री साईनाथाय नमः हे एकशे आठ करत बसायचं ना, तर ह्याच्यामध्ये कसं विष्णू सहस्त्रमध्ये आपण हजार नावं घेतो देवाची, विष्णूची हजार नावं, त्यामुळे हे तेवढंच नामस्मरण आहे.
हो ना, हो ना, एक हजार
<laughs> एक हजार वेळा म्हणजे विष्णूचं नाव आपण घेतो. तर असं आता ह्या मंदिरामध्ये ना, ह्या मंदिराची सगळी माहिती इथे त्यांनी दिलेली माहिती, हा की हे हे मंदिर कसं, आणि त्या एकसष्ट साली ना पाचशेचा पूर आला ना, तर तेव्हा पुरामध्ये आजूबाजूची सगळी हे ना पाण्यामध्ये होते सगळं. आणि इथं ते आतमध्ये झाड आहे बघायचं, औदुंबराचं झाड आहे, तर त्या औदुंबराच्या झाडामध्ये ती तस्वीर आहे ना, ती तस्वीर फक्त त्याचंच फक्त मंदिर होतं, मूर्ती वर्ग तेव्हा नव्हती. आणि ती तस्वीर आहे ना, तर त्या म्हणजे सगळं गेल्यानंतर ती तस्वीर या झाडाच्या फांद्यामध्ये अडकून राहिली होती. अशी ही असे असे हे म्हणजे साईबाबा तेव्हा त्या झाडा फांदीमध्ये, बाकी सगळं इथलं हे गेलं होतं, पण हा फक्त बाबांची ती तस्वीर झाडाच्या फांदीमध्ये अडकून राहिलेली.
फक्त बाबांची.
आता इथे सुद्धा बाहेर सुद्धा ना, तर इथं म्हणजे आता बाबा शिर्डीमध्ये लिंबाखाली प्रगट झाले, कडुलिंब लिंबाखाली प्रगट झाले. तर आता इथं लिंब नाही ना, आता हा औदुंबर आहे, तर औदुंबराच्या झाड औदुंबराच्या झाडाखाली दत्त मूर्ती असताना हे बाबा दत्त संप्रदायाचेच आहे, त्यामुळे ते आहेच.
हा, दत्ताचच झाड.
पण इथं कडुलिंब नाही ना, तर एक बाहेर आहे आतमध्ये.
अरे पण
आणि विशेष म्हणजे त्या झाडांच्या मुळांना मुळांना कुठून माती मिळते, पाणी कुठून मिळतं काही कळत नाही, पण पिंपळाच्या खोडामध्ये कडुनिंब आला. जसं शिर्डीमध्ये कडुनिंबाच्या झाडाखाली बाबा आहेत ना, त्यामुळे कडुनिंबाच्या झाडाखाली आपोआप हे बाबा आले. हे हे तर फारच म्हणजे हे मिरॅकल, अगदी मिरॅकल आहे. <laughs> बरेच जण येऊन इथे फोटो काढून जातात की खरं खरंच हा हे मंदिर.
आता पुण्यामध्ये shivajinagarमध्ये साईबाबांचं हे जे मंदिर आहे, इथे साईबाबांचा दात, उदी आणि चिलीम आहे. हा, तर त्याबद्दल तुम्ही पूर्ण माहिती सांगा मला.
तर साईबाबांच्या वेळी ना त्या एक हे होते महादू, महादू फाले, महादू फाले म्हणून होते.
हम्म. हम्म.
तर फसले फसले तर काशीबाई फसले होत्या ना, तर त्या तेव्हा त्या शेतावर काम करायला जायच्या ना, तर शेत काम करायला जाताना बाळाला साईबाबांकडे ठेवायच्या आणि आणि जायच्या कामाला शेतावर, शेतावर शेतावर काम करणार.
असं. हम्म. हम्म. हो का? कुठे? पण कुठे? शिर्डीत?
शिर्डी, शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये काशीबाई फसले त्यांच्या त्या होत्या.
हो का? हं.
तर त्या मग बाबां म्हणजे आता शेतावर जायचे तर बाळ कोण सांभाळणार बाबांकडे dwarkamai मध्ये.
हा. ठेवून संभ ठेवून जायचे.
आणि तेव्हा dwarkamai एवढी अशी नव्हती, कसली त्या राज्य फारकी अशी, आणि तिथं ठेवून जायचे.
हा. छोटी आपले दोन फुलांची. हा हा.
मग बाबा त्याला जोडी करून हे करायचे, बाबा सांभाळायचे आई येईपर्यंत, बाबा आई त्याची. आणि मग <laughs> तर मग बाई मग म्हणजे म्हातारे झाल्यानंतर तर म्हणे की मला बाबा म्हणे मला माझ्या बाळाची काळजी वाटते, माधव, माधव त्याचं नाव, माधवची काळजी वाटते का?
हम्म हम्म.
तर म्हणे नाही म्हणे मी काळजी घेईन त्याची असं. आणि तेव्हा बाबांचा एक दात असा हलत होता. तर बाबा काय म्हणले की हा हा तो बाबांनी तो हल हलता दात काढला आणि ते म्हणले की ह्याचा साईज करून माधवच्या हातात दंडात बांध.
हा. हा.
आणि तो दंडात बांधला होता तो दात. आणि मग नंतर जेव्हा आई गेली मग, आणि मग याला माहित, याला सांगितलं होतं आईने की असं असं की साईबाबांनी जे आहे असं हे जप याचा. आणि मग ते मोठे झाल्यानंतर जेव्हा तर त्यांना असं वाटायला लागले की बाबा इतकं म्हणजे साईबाबांचा दात आहे आपल्याकडे आणि मग आपल्याकडून आता हे जर हे व्हायला नको तर काय करावं. तर याला निकम म्हणून होते ते बरं का.
हम्म.
तर माझं झालं. आणि मग बाबांनी त्याला स्वप्नात येऊन सांगितलं की तुझ्याकडे जे येईल त्याला काही दे. तर तेव्हा खेड म्हणजे राजगुरुनगर आहे ना, ते त्याचं नाव पूर्वी खेड होतं.
हम्म.
तर त्या खेड येथील साईबाबा नामदेव निकम तर ते होते.
हम्म. हा.
तर त्यांना सांग त्यांच्याकडे त्यांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की तिकडे जाऊन तू त्या माधवकडून हे घेऊन ये. आणि मग ते दिल्यानंतर
पण मग ते जे निकम आहेत ते आपल्या इथं पुण्यात होते का?
जुन्नरला, जुन्नरला हा जुन्नरला तर खेड खेड राजगुरुनगरला होते.
जुन्नरला? हं. राजगुरुनगर.
तर नामदेवने थोडा शिर्डी घातली जागी माधवाने साई निकम यांच्याकडे सुपूर्द केला. माधवनी मग आपल्या दंडातला साई तो नामदेव त्या राजगुरुनगरचे जे निकम आहेत त्यांच्याकडे सुपूर्द केला.
निकम.
आणि तो तो होत ते निकम आहेत ना, तर त्यांचे आणि हे इतकं हे मंदिर जे आहे रासन्यांचं, तर ते ज्यांना दामोअण्णा रासन्यांना मूल होत नव्हतं, तर साईबाबांच्या आशीर्वादाने त्यांना झालं.
हम्म. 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 हम्म.
तर त्याचे पहिले जे दामोदर दामोदर रासन्यांचा मुलगा हा तर तो दत्तात्रय रासने, तर ते नाना, त्यांनी हे मंदिर बांधले.
हम्म.
हं.
तर तेव्हा त्यांनी त्या निकमांनी, नामदेव निकमांनी यांना बोलवलं आणि यांना दिलं दात, दात त्यांच्याकडे दिला आणि सांगितलं की हा साईबाबांचा दात आहे.
हा. हम्म.
तर मग हे मंदिर आहे ना तेव्हा साधं की फक्त तो ती जी हे ना फ्रेम, तर ते फ्रेम फक्त अशी ठेवलेली आणि मोठे मोठे असे चौकोनी तेलाचे डबे असतात ना चौकोनी पत्र्याचे, तर त्याच्यामध्ये वाळू आणि त्याच्यामध्ये असं झाड असं लावलेलं आणि ते दोन्ही बाजूनी विटावर असे मांडलेले, असे वर वर मग खाली असे तीन तीन याच्यात मांडलेले आणि त्याच्यामध्ये बाबांची ही फ्रेम.
हा. हा. हा हा हा. हा. ते तर ट्रेन आता तिथं आहेत की.
असं मंदिर, असं मंदिर, असं मंदिर, साधं मंदिर होतं हे, इतकं साधं मंदिर होतं.
हा. हा ना. हा हा.
आणि मग मग आणि मग जेव्हा हे झालं की मग पन्नास साली मग तो जेव्हा हे मूर्ती बसवली तर मूर्तीच्या पुढे मग तो ते हे केलं, अं बाबांच्या पादुका स्थापल्या, तर त्याच्या खाली मग तो दात आणि मग दात जेवढे कोण कोण होतं ना तर त्यांची त्या सगळ्यांची ही नावं की दात ठेवण्यात आला त्यावेळी त्याच्या त्याच्यातच ते जे ठेवले ना त्याच्या पादुकाखाली त्यात दात, बाबांची उदीची पुडी आणि एक चिलीम, या तीन गोष्टी खाली, तिन्ही गोष्टी त्या पादुकाखाली.
ठेवलेलं आहे. हा, त्यांची नाव. हा, पण मग ते उदीच काय? हा हा. आणि चिली. हा, पण हा, मग मग चिलीम कोणी दिली बाबांची यांना?
हा
ह्यांना कोणी दिली चिलीम?
नाही नाही त्याच्या चिलीम शिर्डीहून आणली असेल त्यांनी नानांनी. मग कारण नानांना नाना लोक काय करायचे माहिती का, साईबाबांचं काय असलं ना की नानांकडे आणून द्यायचे, नाना रासण्यांकडे.
हा. हा ना.
नाना म्हणजे इतके हे होते ना अगदी, तर त्यांच्याकडे मग त्यांनी निकमांनी दात दिला, कोणीतरी चिलीम दिली आणि मग आणि हा उदी तर शिर्डीच्या शिर्डी सगळ्यांकडेच असते, त्यामुळे शिर्डीची उदी असं या तिन्ही मिळून या पादुकाच्या खाली इथे आहे.
हा, कोणी उदी दिली. उदी तर सगळ्यांकडेच असते. हम्म.
आणि बा आणि इथं आपण दुपारी आलो ना एक ते चार वेळी की कोणीही नसतं ना तेव्हा यायचं आणि बाबा आहेत ना बघ असे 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 मान तुकून बसलीत ना तर बाबांशी बोलायचं.
हा. हा.
मग बाबा अक्षरशः आपल्याशी मना आपण मनातल्या गोष्टींना बाबांशी बोलायच्या, आपल्याला काही ना काहीतरी त्यांच्याकडून ना आपल्याला प्रतिक्रिया येते काही ना काहीतरी.
प्रतिक्रिया येतेच. हा हा.
अगदी माझी माझी बायको होती ना की तिला ना वेट प्लुरसी झाली होती, म्हणजे छातीत मध्ये पाणी झालं होतं.
दुपारी शांत आहे. हा.
आणि तेव्हा साईप्रसाद माझा तो मुलगा आहे ना, तर तेव्हाच्या वेळी ती गरोदर असताना डॉक्टर म्हणले इतकी होपलेस केस आहे, तुम्ही आणि अशा वेळामध्ये कसं काय गरोदरपणामध्ये कसं असं असं, आणि मग म्हणे बाळावर परिणाम होईल वगैरे वगैरे.
हा. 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 हा.
तर विशेष म्हणजे साईबाबांची उदी, आणि तेव्हा शिर्डीचे साईबाबांचा सिनेमा आला, तो सिनेमा मी पाहिला आणि तेव्हा मी बाबांना म्हटलं त्याला खरंच हे बाबा इतके आहेत ना, बाबांची उदी आहे ना एवढी आहे.
हम्म.
तर आणि तेव्हा अं, हनुमान जयंती होती, हनुमान जयंतीला ना काटे म्हणून होते कसब्यामध्ये, त्यांनी ना बाल साईनाथ भजनी मंडळ काढलेलं होतं.
हा.
तर लहान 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 दहा दहा वर्षाची मुलं आहेत ना, तर ती बाल साईनाथ मंडळाची, तर त्यांचा कार्यक्रम ते हनुमान जयंती जिथे चालला होता.
हा. हा. हा.
आणि तेव्हा ही ससूनमध्ये आणि मला म्हणजे तुम्ही आता घरी जाऊन या परत या नंतर, आणि मला घरी पाठवलं होतं. आणि घरी आलो आणि बघतो तर तिथे भजन चाललेलं आणि तिथं खुर्चीवर बाबांचा फोटो ठेवलेला आणि ती मुलं भजन म्हणत होती की हे साईनाथा आता तरी धाव माझी नौका किनाऱ्याला लाव. अगं म्हटलं अरे, म्हणजे ही मुलं तर म्हटलं माझी व्यथा बाबांना सांगतायत आणि माझ्या डोळ्यातून गळगळ पाणी यायला लागलं. आणि मी म्हटलं की बाबा माझी नौका किनाऱ्याला लावा, म्हटलं या असं असं सांगितलं डॉक्टर. अगं म्हटलं अरे, म्हणजे ही मुलं तर म्हटलं माझी व्यथा बाबांना सांगतायत आणि माझ्या डोळ्यातून गळगळ पाणी यायला लागलं. आणि मी म्हटलं की बाबा माझी नौका किनाऱ्याला लावा, म्हटलं या असं असं सांगितलं डॉक्टरांनी. आणि दोन दोनच्या सुमाराला कार्यक्रम बाराला संपला, दोनच्या सुमाराला फोन आला, ससूनला मी गेलो तर ते बा त्यांनी सांगितलं की पहिली पहिली तुमची बेबी आहे ना ती सिझरिंग आहे ना, आता ही दुसरी बेबी तर सिझरिंगच्या वेळी मग ॲनेस्थेशिया द्यायचा शक्यच नाही ना, कारण तिची लंग्स जागेवर नाहीत ना, म्हणजे आता वेळ वर्षी झाल्यामुळे तर तिला म्हणजे ही म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाली व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे असं. आता काय करायचं म्हणलं आता मग. आणि मग म्हणे की मग म्हटलं बाबा आता तुम्हीच बघा, आता काही नाही. मग आणि सासूबाई तिच्या जवळ असायच्या ना, सासूबाईने म्हटलं हे बघा फक्त तिला ना तिच्या पोटाला उदी चाळत जा आणि पाण्यातून तिला उदी पाजत जा, हेच म्हणलं आपलं हे मोठं औषध आहे. आणि आणि आठच्या सुमाराला ना मग सासूबाई तिथून नातू नातूला मला म्हणल्या की राऊत म्हणजे मुलगा झाला, नॉर्मल झाला.
आणि मग त्यानंतर
आणि मग मी आकाशात बघून बाबा म्हटलं बाबा, आणि म्हटलं याचं नाव साईप्रसाद याशिवाय वेगळं नाहीच होणार ना, हा साईप्रसादच आहे. आणि तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं ना की औषधाचे परिणाम वगैरे होतील, काहीही परिणाम न होता आज तो म्हणजे जी त्याच्याबरोबरची मुलं आहेत ना ते ज्यांनी किंवा कॉम्प्युटरचं म्हणजे ग्रॅज्युएट आणि मोठ्या मोठ्या पदव्या घेतल्या.
मंदिर बांधलं.
हो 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 हो
हम्म? पण मग बाबांची जी मूर्ती आहे ना ती तिरकी काय मान
ती बघ ना, नाही नाही. आणि अशी मूर्ती ना किती लोकांनी पाहिलं की अशी मूर्ती करायची, कुणी करू शकलं नाही. पण ही मूर्ती ह्या एकमेव अशी मूर्ती इतकी छान आहे की असं हा मानत म्हणजे तू साई साईच्या मध्ये ना जेव्हा म्हणजे बाबा म्हणजे साईबाबा बोल सिनेमा ते आहे ना, तर जेव्हा ते तीन तीन दिवस बाबांनी हे केलं होतं, ब्रँड ब्रह्मांडी ठेवला होता, ब्रँड ब्रह्मांडी ठेवला, तर तेव्हा जेव्हा बाबांनी पहिल्यांदा प्रथम डोळे उघडले आणि माणसाकडे बघितलं आणि म्हणे हळूच मान तुकवली, अशी अशी मान तुकवली, तर तशी मान तुकवली.
किती अशी जशी ऐकतीच आपल्याकडे मान तिरकी करून आपण हा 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 ना. पण मग म्हाळसापतीकडे बघून त्यावेळेस त्यांनी जेव्हा ते शुद्धीवर आले तीन दिवस नाही का, तेव्हा त्यांनी अशी मान केली नव्हती.
हो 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 तू वाच ना साई साई साईचरीमध्ये वाच ना तू की म्हाळसा पाही साईंकडे साई हळूच मान तुकवे, असं जे आहे ना वर्ण, तेव्हा या मूर्तीची आठवण येते आपल्याला.
हा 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 मी वाच हं, हा.
बघा ना, ही मूर्ती आहे ती बनली स्वतःहूनच तशी आहे ना, कारण आहे की नाही की बाबांनी स्वतः असं केलं.
हो. हा हो, अर्थात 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 हो.
बघता तुम्ही आता येऊन मला सांगा नाही ना, मी सगळं ऐकतोय शांतपणे, नाही ना, नाही ना, मला पण असं बाबांना बघितलं असं.
हो. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आपण म्हणतो का एखादी काय काय आता तू बोलतीये, आता तुझं मन मा- माझं मी मन लावून तुझं का मा- ऐकत असलं, मी काय करतो, हा बोल ना बोल ना, तसं तसं बाबा एक्झॅक्टली.
हा हा, असं काढलं हा ना, जसं की मी आता मन अवघडली माझी तुमचं ऐकून नाही ना.
अशी अशी मजा मजा आहे. आता तुला तेच म्हटलं की स्वार्थ सुख आहे, आपल्या सुखासाठी आपण करतोय.
हा, खरंच खरंच झालं.
आपल्याला किती आनंद आहे हा हा आनंद आहे ना. हा. दोन दोन तीन आम्ही गप्पा मारायला बसलो ना, कधी बाबाच्या जेव्हा निघतात ना, अक्ष- दोन वाजले तीन वाजले रात्री कळत कळतही नाही.
पण आणखीन एक, तुम्ही पालखीला किती वर्ष झालं पायवारी जात आहे?
<laughs> दोन दोन हजार दोन पासून.
ना ना, दोन हजार दोन बारा बारा तेवीस चोवीस पंचवीस.
आणि ते तेवीस वर्ष झाली, तेवीस तेवीस वर्ष. पण पहिल्या दोन हजार दोन ते दोन हजार सतरा आहे ना, पूर्ण पायी झाल्या माझ्या पंधरा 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 वारी, पंधरा आणि पंधरा ही दक्षिणा बाबांना प्रत्येक वेळी लागते बरं का. कधीही ना दहा प- पंधरा रुपये द्यायचे बाबांना दक्षिणा.
हा ना,
बाबांनी अं, कधीही मागितली ना ती पंधरा मागितली बऱ्याच काही भक्तांकडे तेव्हा.
हा हा हा
त्यामुळे ना पंधरा रुपये बाबांना कधीही दक्षिणा द्यायची, पंधरा रुपये.
हा ना, पंधरा पंधरा खरं आहे है ना.
येस. हो. हो. तर अ, त्यामुळे ती पंधरा म्हणजे माझ्या पंधरा वारी बाबांना दक्षिणा झाल्या सतरा साली, आणि अठरा साली करोना आला बघ. अशी अशी मजा मजा आहे. आपण अशाच गप्पा ना मस्त मारत जाऊ. हं? चल, मी जरा उशीर झाला आता.
हा हा हा, खरंच आहे ते Thank you sir.
हा, चला, साईराम साईराम.
भानोरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूरशौरिर्जनेश्वर अनुकूल शतावर्त पद्मे पद्मनिवेक्षण पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् मारदे रुद्धो रुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमा समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरस्तः महीधरो महाभागो वेगवान् मिताशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वर करणं कारणं करता विकरता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परत्री परमस्पष्टस्तुष्टपुष्ट शुभेक्षणा रामो विरामो विरिजो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुष प्राण प्राणद प्रणवावृतो हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षज ऋतो सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रमो विश्वदक्षिणा विस्तार स्थावर स्थाणो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधना अनिर्विण्य स्थविष्टो भूर्धर्मयोपो महामकः नक्षत्रनेमिर्नक्षत्रि क्षमक्षाम समीहनः यज्ञ ईशो महेशश्च क्रतुसत्रं सदां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रत सोमुख सूक्ष्म सुघोष सुखद सुहृत् मनोहरो जित क्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापना स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्से रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप् धर्मकृद्धर्मे सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशोर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वर आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरो उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातन शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपमृतप सोम पुरजित् पुरसत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशार्ह सात्वतां पतिः जीवो विनयित साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार्ह स्वाभाव्यो जितामित्र प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रम महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तचक्रगदाधरा वेदास्वाङ्गो जितकृष्णो दृढसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दे वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः।
सुधन्वा खंड परशुरदारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिर्योनिजः त्रिसामा सामगः सामा निर्वाणं भेषजं भिषक् संन्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्ग शान्तिद स्रष्टा कुमुद कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता ऋषभाक्षो ऋषप्रिया अनिवर्ते निवृतात्मा संक्षिप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवतवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरा श्रीदश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमल्लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वाङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वर विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्ण सर्वतच्चक्षुरनीश शाश्वतस्थिरा भूषयो भूषणो भूतिर्विशोक शोकनाशन अर्चिष्मान् अर्चित कुंभो विशुद्धात्मा विशोधना अनिरुद्ध प्रतिरथा प्रद्युम्नो मितविक्रमा कालनेमी निह वीर शौरीशूरजनेश्वरा त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवा केशिहा हरिः कामदेव कामपाल कामीकान्तकृतागम अनिर्देश वपुर्विष्णुर्वीरो नन्तो धनञ्जय ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मे ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रिय स्तोत्रं स्तुति स्तोतारणप्रिय पूर्ण पुरयिता पुण्य पुण्यकीर्तिरनामय मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदा वसुप्रद.